काम सांगितलं हमदर्द समजून माझ्याकडे आगा तर मी कधीच त्याला सरदर्द समजलो नाही काँग्रेसच्या पक्षाचे तरी मी काम मी काम केलं हा माझा साधा प्रश्न कोणी म्हणतात सहानुभूती सहानुभूती इतके वर्ष असले तर मग ठीक आहे माझं बिघडणार नाही सहानुभूती तुम्ही जर आज सहानुभूतीवर मतदान कराल विकासावर करणार नाही तर मग चार वर्ष एकोणतीस चार वर्ष अकरा महिने एकोणतीस दिवस तेवीस तास एकोणसाठ मिनिट मग तुम्हाला तुमची सानुती करावी लागेल हां तुम्ही विकास कामाच्या तुलनेने कर मतदान करा तुम्हाला वाटलं की सुधीर मुनगंटीवार हा विकासच करू शकत नाही तर मग मतदान नको आहे विकासासाठी करा की मी पूर्ण शक्तीने विकास करू शकतो राज्य सरकारचा आशीर्वाद हा तुमच्या पाठीशी उभा राहील केंद्र सरकारचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी उभा राहील आणि जर तुम्हाला वाटतं की मग जातच पाहिजे आहे मग मला वाटतं की आज तरी समाजामध्ये जात पाहिली जात नाही एखादा पेशंट एखाद्या जातीचा असेल तो असं म्हणतो का की डॉक्टर जातीचा असेल तरच मी जाईल एखाद्या रेस्टॉरंटमध्ये गेल्यावर तो असं म्हणतो का की मी समोसा एक प्लेट ऑर्डर देताना पाहिले तो समोसा बनवणारा माझ्या जातीचा आहे की ते पाहिजे मी माझ्या मुलाला शिक्षणासाठी पाठवताना मी असा विचार करेल की हा माझ्या जातीचा असेल तरच शिकवेल मला वाटतं की जर आम्ही जात या ठिकाणी पाहत नाही तर निवडणुकीमध्ये चूक होणार नाही आणि हे पब्लिक आहे सब जानती आहे हां माझ्यापेक्षा जर समोरच्या उमेदवारांनी पहाड उभा केला असेल विकासाचा माझं काहीच मत नाही चार वर्ष तेही खासदार होते तुम्हीही दोन वर्ष आठ महिने सत्तारूढ पक्षाचे आमदार होते मी तर दोनही वर्ष जा व्हायचे आहे मला वाटतं की लोकांनी विकासावर मतदान करावं आणि मीही खात्री देतो की तुम्ही मला मतदान केलं तो या मतदारसंघाचे प्रश्न सोडवण्यासाठी या मतदारसंघाला देशातला उत्तम मतदार संघापैकी एक मतदारसंघ करण्यासाठी मी जीवाची बाजू घेऊन काम करेल एवढंच सांगतो आता निर्णय ईश्वराचा अंश असणारा मतदारांवर आहे मगा हा ईश्वराचा अंश असणार आहे मतदारांनी गोड प्रसाद दिगा खारट दिगा तडू दिगा तुरट दिगा तर तुम्ही आनंदाने स्वीकारेल कारण मी सोळा मार्च एकोणीसशे पंच्याण्णवलाच घोषणा केली की विजय झाला तर माझायचं नाही पराभव झाला गा, तर गाजायचं नाही हम जीत का गर्व नाही मनाएंगे हार पे शर्म नाही करेंगे विजय हुआ तो मतदाताओं को समर्पित हार ही तो उनको ही समर्पित